दुकानाला प्रमोशन आलोय आम्ही, दुकानाचे प्रमोशन.
मला कपडे पाहिजे, कपडे पाहिजे करता आले.
फोटोशूट पूजेसारखा काय करतेस? म्हणजे ते मॅन्डेटरी आहे का फोटो? हे पंग पंक्ती पंक्ती इथे आहे मेन्स आहे.
तर तुझं येडपणाच म्हणून तुला बोलवलं नाही.
एक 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 एक
नाही भांडणार होती. माझ्या नवऱ्याने एक बुक्का मारला ना तुझ्या हरा पेला किली किली किली.
तुमचं काय काम आहे बाजूला? हे? उद्यापासून काम आहे, उद्यापासून.
अच्छा, आपल्याकडे असल्यावरच टाकायचं, नाहीतर असं फ्रेम मध्ये
असल्यावरच फ्रेम मध्ये ठेवायचा ते. नमस्कार, अ, चालू आहे असं असं ते इंट्रो दे, नंतर बोलले आता आमच्या आहो बोलतील.
ती जास्त बोलतच नव्हतं नाही, ह्यांचं पण नाही चॅनल होता म्हणून ते बस.
त्यात ऑफ कॅमेरा बोलते रे. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कुठे चाललो तुम्हाला माहीतच आहे. पंक्तीच म्हणजे आपला भक्ती आणि पंकज, अ, त्यावेळी म्हणजे खूप भारी चाललाय त्यांचा. आणि दुसरा कपड्याचा शॉप चालू केला ते पण आपल्या उलव्यामध्येच, म्हणजे उ- चिरनेर, त्याच्यानंतर उलवे, म्हणजे असं ते जवळजवळ ठाण्याच्या जवळ येत चाललेत आस्ते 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 असे खूप सारे शॉप टाकू दे. तो आप त्या आज चाललोय आपण त्यांना भेट द्यायला. अं, आणि तिथे जाऊन पहिला तर मी ओरडणार आहे दोन तीन लोकांना का मला लग्नाला का नाही बोलवलं. जाम लोक मला बोलतात की तू लग्नाला गेलाच नाही, लग्नाला गेलाच नाही. तर हा कारण मी त्यांना कॅमेऱ्यासमोरच विचारणार की मला का नाही बोलवला, एवढी काय घा- घाई गडबडी होती. कारण की काय लोकांना वाटतं का याला जाणबुजून नाही बोलवलं, तर हे मला माहिती पाहिजे ना. सो आम्ही चाललोय अं, आणि तिकडून अजून दोन तीन कामं आहे, तर उद्याची पण कामं आहे. अरे बाबा रील बंद कर. आणि इथं अक्षू आली आहे, कॉपीराईट लागेल ना. तू कुठं ओपनिंग तुझी आहे की त्यांची आहे?
माझीच आहे.
हा छान दिसते.
तर माझं काम आहे रे दुसरं एक लग्नात जायचंय.
अच्छा असं आहे का? लग्नात जायचंय. <laughs> लग्नात जायला ही रिसेप्शनचे लुक करून आलेली. चला निघतो आम्ही. थोडस पाऊस खूप होता आणि गाडीची पण गडबडी चाललेली. झालं
नाही, तू काढूनच देत नाहीस ना मला.
भाई. आम्ही द्यायला म्हणजे त्यांना गिफ्ट काय बोलतो, गिफ्ट नाही घेतलाय, पण अं, आपण आता कोणाकडे जातो सांगायचं तर बुके घेतलाय, ज्याला गुलदस्ता हिंदीमध्ये आमची डिबेट चालली होती. तर भाईचं काय चाललंय बघा. हा भाऊ आहे ना आपला, याचं असंच काम असतं, भेटला की स्नॅप स्नॅप स्नॅप. हा तुझा गुलदस्ता आणि कपडे मॅच झालेले आहेत बुके.
माझे कपडे पण दोघं असं तुला बोलते.
<laughs> चलो चलो चलो, अभी हम उधर निकल रहे. पोहोचलो आपण उलव्यामध्ये आणि शेवटचे काही मिनिटं राहिले पाच वाजायला, तोपर्यंत पोहोचतो. बघूया पाचचा टायमिंग दिलेलं का, पाच वाजताच ओपनिंग करतात का, त्याच्या लवकर केलेलं आहे का माहीतच नाही अजून आम्हाला, पण आपण पोहोचतोय. हे बघा समोरून लेफ्ट मारला का त्यांच्या शॉपच्या इथे पोहोचायला आहे. चला मंडळी पोहोचलोय शॉप जवळ. भाईची गाडी लागली या साईडला आणि मला जीटी लांबून दिसलाय. बघा या साईडला फोटोशूट चालू आहे इकडं. इथं प्रणय आहे.
हे बघा या साईडला
या, welcome.
आलो मम्मी, एक मिनिट.
हे बघ, कधी यायचा झाला ना, स्टेशन इथं आहे डायरेक्ट बामण डोंगरी.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. बामण डोंगरी, बामर बामण डोंगरीचे ना
मी बेलपाडकर पण भेटेल ना, सोहन पण भेटेल ना, आपलं दुकान पण भेटेल.
बे दुकान पण भेटेल. हे बघा, पंक्ती सलूनचा दुसरी ब्रांच चालू झालेली आहे. आणि जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, चिरनेर नंतर इकडे थोडासा तुर्भे, वाशी, ठाणा, भिवंडी पर्यंत आपण पोहोचूया आस्ते आस्ते एकदम.
भिवंडी पर्यंत पोहोचायचं आहे. तीन तीन वर्षाच्या भिवंडी पर्यंत पोहोचायचं आहे.
मग मी काय बोललो त्याला, भाऊजींना काय बोललो? बोललो ना भिवंडी पर्यंत. आणि कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, खूप सारा खूप सारा मस्त मस्त असंच खूप सारे फ्रँचायझ ओपन करा, आमच्यापर्यंत पण पोहोचा, आमच्या दिव्यापर्यंत नाही का.
या, thank you.
नक्कीच तुमच्या आशीर्वाद.
आणि मी काय बोलतोय, शॉपची ओपनिंग आहे तर तू फोटोशूट पूजेसारखा काय करतेस? म्हणजे ते मॅन्डेटरी आहे का फोटो?
आता जीन्स पॅन्ट घाला, जीन्स पॅन्ट घातल्यावर पण बोलता तुम्ही.
लगेच म्हणजे जीटीला घेतला ना का फोटो काढायला? <laughs> काय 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 बोलली भाई? ए भाई काय बोलला?
काय टॉन्ट होता का हा?
हा सही आहे सही आहे. नाही पण छान वाटत. एक भाऊ इकडे या जरा, भाऊ इकडे या. हा हे बघा, हे बघा, हे पंग पंक्ती पंक्ती इथे आहे मेन्सवेअर लवकरच.
अरे हिने हिल घातले तर आज.
आणि आपण जाऊया आतमध्ये, दाखवूया थोडस जरा ना, थोडं भेटतो त्यांना आणि नंतर जाऊ.
जरा आमचं पण प्रमोशन करा.
<laughs> होईल ना नक्कीच. का तुम्हाला प्रमोशनची गरज काय हो? हा
नाही, आहे आहे, असं नाही बोलून चालणार, आहे सगळ्यांनाच गरज असते.
<laughs> चला मम्मीला थोडासा भेटतो. ये इथे, तिला दिले फुलं दिलेली आहेत इथं.
बसा. कसं आहे
मी सध्या कट्टी तुमच्यासोबत, तुम्हाला नंतर भेटतो.
का रे बाबा?
बरोबर आहे. लोकाही म्हणा काय काय बोलली तुम्हाला काय, अरे तू काही बी असो,
देवा शपथ, दोन दिवस माझा मोबाईल बंद होता. मोबाईल नुसतं स्विच ऑफ होत होता. याला पण मी फोन ना दुसरा मोबाईल वरून करीत होतो, पण मला गरज होती माणसाची.
मग लोक मला बोलता बोलता अरे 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 बरं मी किती सांगू, एक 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 दिवस अगोदर मी सोबत आहो त्यांचे.
बाईला बोललो मी, बाई बाईला मी बोललो, बाई मॅकला फोन करा आता. हा करता हा करता. दोन दिवस सतत माझं गाडीचा
राहू द्या यांना आता कॅमेरा ना कॅमेरा बंद केला जरा यांना बोलतो आता नाही. आता थोडस जरा ब्लॉग कुठे ते दुकाना दुकान दुकानाचा प्रमोशनला आलोय आम्ही, दुकानाचे प्रमोशनला आलोय आम्ही, दुकानाचे प्रमोशनला आलोय.
आता आम्ही पण सॉरीच बोलणार.
चलो चला, फिशरमॅन आलेला आहे. कुठं होता भाऊ तू? बरोबर काली वगैरे नुसतं आम्हाला काटे दाखवले तुम्ही व्हिडिओ कॉलवर, तेवढ्यात दिसलं नाही का? हा इजाबत झालंय बघ. मी येईन मी येईन <laughs> मी येईन. ही जे माझी तारखा चेंज करा लागणार ही नाही काही. तर चला आता ओपनिंग होत आहे आणि नक्कीच या साईडला आपल्याला बघा पंक्ती किती छान बनवलेला आहे. ओपनिंग होत आहे आता, सर्व मंडळी आले म्हणजे अजून यायचे बाकीच आहेत. सो आतमधून चलो चलो चलो.
जिते काय जिते?
हम्म.
अरे हा ते मस्त गेलं वरती घे.
भाऊ
या
तुमचं काय काम आहे वा बाजूला
हे, बाजूला तुमचा उद्यापासून काम आहे, उद्यापासून.
भाऊ दा मी आहे का? मग अहो, रोज नाही काय आता.
नुसती नुसती गडबडी चालले, नुसती गडबडी चालले.
जा भाऊ.
चला सर्व नुसती गडबड चालले, गडबड एकदाशी.
काय तुझा तुझा तुझा
अरे काय एकदाशी भूक लागले इथं?
यांना काफी जा आतमध्ये. आहे, बिर्याणी आहे, बिर्याणी आहे.
नाही, व्हेज. उपास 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 उपास.
वेजच तुला नॉनव्हेज थोडी देणार आहे कोणी.
<laughs>
किती पण उपवास कर, बायकोची भेटाची तीच भेटणार आहे, काही वेगळी नाही भेटणार.
ओ
मग
बायको भेटेल ना, बस झालं म्हणा. भेटणं महत्वाचं, जिंदा रहना जरुरी है.
लडकी हो जिंदा हो बस.
<laughs> जिंदा हो बस. चला झालाय आता.
काय वाजवा.
ये इकडे
सोना किती रुपये?
इकडे. या या पुढे या. ताटात हजार रुपये टाका.
पाच रुपये टाकले तरी आम्ही राग नाही मानणार.
हा
माझे पर्स तिकडे राहिले.
हजार रुपये टाका. ओ भाऊ तुम्ही टाका.
अरे टाकलेच आता आतमध्ये एवढे, किती टाकायचे?
टाकल्या, एवढं टाकलं मोठं, अजून काय?
ताट भरला काय?
ये थोडा वरती.
नाही घे.
बस.
अरे इनी निव्वळ पैसे जमा करायला घेतान, निव्वळ निव्वळ पैसे जमा करायला घेतान बोलून बोलून.
उतार उतार सुटला, नाही घ्या, चला घ्या, उतार करता सुटला दीदीचा.
ए ज्याचाला ज्याचाला
घ्या चला.
जे चला, चोर के घर में चोरी.
नाही ते काय हे पन्नास राहिले एवढी टाइमपास झाले.
उचलली एक होती अजून.
हा
ए ये घे.
मोठी होती. अरे ती नाही दिसली मला.
अरे हात लावा, हात लावा. घ्या चला.
हुर्रे!
थांबा, पहिला माझा पाय, पहिला माझा पाय, पहिला माझा.
ए, अरे लक्ष्मीला पाहिजे, रेड्याचा नाही. ओय लक्ष्मी पाय पाहिजे, रेडा पाय नाही पाहिजे. इकडे नाही का ताई? <laughs> याच्या डोक्यानंच फोड.
मला वाटलं पहिला पाऊल तर माझा घ्या.
ए, ए तुमचे पाय, तुझ्या पायाला गुण नाही, तुझ्या पायाला गुण नाही.
अरे हमको बताओ तो पहिले.
मंगल मूर्ती उंदीर मामा की लवकर या.
मोरया. पुढच्या वर्षी. आधी येऊ दे तरी, आधी पुढच्या वर्षी लगेच विसर्जन पण करून टाकलं गणपती. अरे या एकदाशी, एकदाशी या. ओके नाही के
तुम्ही आकलवता आता
चलो. काय बोलताय? काय घेत?
आपल्या दोघांना काहीतरी घेवायचं नाही, सेम टू सेम.
स्विमिंग पूलचे कपडे पाहिजे त्याला <laughs> या दुकानातून.
आम्हाला नाही, दोघांना म्हणा.
<laughs> देसी बॉईजला ते घातलेलं ना तसं ते.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे ते मग खाडीन चिखलान कसं ते निघते आणि त्याच्यावर चिटकत नाही ना.
बरोबर बरोबर आहे. चला, हे सर्व आतमध्ये गेलेले आहेत आणि आपण पण आता जाऊया. ते प्रणित दादा आलेले आहेत.
तू काय मध्ये हात जोडतो?
हो, तुम्हाला नंतर भेटतो, नंतर भेटतो. काय बोलतो? बिलेटेड हॅपी बर्थडे सांगा.
Thank you, thank you.
हा नाही का? आणि झालाय, वहिनी पण तिथे आहे, घेऊन यायचा ना तिला पण.
नाही, तिचा अभ्यास आहे.
हा मन आहे ना, अभ्यास पहिला ते तर आहे एकदम बरोबर आहे. दादा इथे तू बेलापूरलाच आहेस ना? बरोबर आहे, चालेल चला. आणि हा इथं आता आम्ही पण जातो जरा आतमध्ये, कसं काय सर्व बघतो. तोपर्यंत इकडं बरीचशी मंडळी येतात. सर आपण जाऊ ना, तर आपण बाहेरच राहू.
चल आतमध्ये जाऊया आपण, पहिला शॉप बघूया.
हा चला, कॉंग्रॅच्युलेशन भाऊजी, खूप खूप भाऊजी, मस्त वाटला.
धन्यवाद. आणि मॅक असा माणूस आहे, अं, प्रत्येक ओपनिंगला आहे आमच्या,
कॉंग्रॅच्युलेशन.
येणारच आणि येणारे
योच त्याचा माणूस आहे
असाच पाहिजे.
सर्व सर्व फ्युचर मध्ये होणारच आहे.
हो, याला इथं यायचं होता.
त्याला मी काय बोललो, मी नसेल तेव्हा येत जा ना.
मी काय सांगतोय मी काय सांगतोय नाही नाही, मी तुला काय सांगतोय, इथं मस्तपैकी गॅस वगैरे टाकून ठेवू, म्हणजे आम्ही पकडू तिकडे रेसिपी बनवणार इकडे ठेवू.
डायरेक्ट इथं बनवाला.
ते आता आणणार आहे मी, तो छोटा आणलाय तो.
मला बोलवा तेव्हा.
सही आहे, सही आहे. तू नुसती कावाला आहे, कावाला.
हिला नाही,
बर्थडेला बर्थडे इजा चिंबोरा इजा भजन चिंबोरा पकडायला आम्ही.
दिल्या कोणी आम्ही
हा सही
फालतू आहे.
ती बात खरी आहे.
सही आहे रे, सही आहे, सही आहे.
ए कुठे चला?
चला ना, थांब आता जरा दुकान वगैरे थोडस दाखवतो आतमध्ये. आतमध्ये जाऊन जरा दुकान वगैरे दाखवतो. इथं भाई आहे, भाईचा मोठा भाऊ आहे, भाईचा छोटा भाऊ आहे, तीन भाई आहेत इथं. आणि या साईडला पाहू शकता आतमधला इंटेरियर आहे. सध्या द्या प्रसादला नाही नाही बोलायचा, नाही तर प्रसाद रुसेल मग. हम्म कोणी आले मम्मी खोटा बोलू नको. थांब जरा एक मिनिट, दुकान या दाखवता मी. बेबी पांडा, इथे तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला, वाईफला, मैत्रिणीला, बहिणीला देऊ शकता वॉच. हे काय लबुबू का लाबुबू? अच्छा लाबुबू बोलतात का? हे लाबुबू आहे, लाबुबू आहे. हा कोण आहे? नीता आहे. कोण आहे? नीता आहे का? <laughs> भांडा. इथे फॉर्मलचा सेक्शन आहे. अजून खूप काही भरायचं आहे. केलंय ओपनिंग वगैरे. हे बघा या साईडला पण मस्त केलेलं आहे. ए काय रे दीदी, तुला ताप आहे का? नुसता गरम गरम अंग लागतं.
काय नको नको नको, पाया नको पडू, पाया नको पडू, थांब ना. के काय?
पाय मी पाय पडल्यावर पाप लागेल.
आणि हे बघा, इकडं पिगी बँक पण आहे.
अरे बापरे, पिगी बँक पण आहे का? हम्म. हा, ए ए पिगी बँकचं काय काम रे? म्हणजे
या या तेवढे पैसे ही शंभर रुपये दिसल्यावर शंभर रुपये टाकायच्या कुठून?
शंभर रुपये टाकायचे. हे बाई, इथून टाकायचे, खोलून खोलून टाकायचे ते.
नाही.
आणि मग टोटल किती पैसे जमा होतात बघू.
मग मग टाकल्यावर ना या मार्करनी असं त्याला असं करायचा.
ओके, त्याच्यानंतर टोटल पैसे किती जमा होतील?
मग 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 दोन मग दोनशे रुपये.
बाबा, दिसले की दोनशे टाकायचे.
मग टाक मग टाकल्यावर मग त्याला पण कट करायचा असं आहे.
ठीक आहे. आ- हे आणायचे मम्मीला सांग का कसं करायचं ते. यांना ओळखते का तू?
ये पैसे कोण देणार पण टाकायला?
हा, पैसे कोण देणार हा महत्वाचा मुद्दा आहे.
बोर्ड भेटते.
आ- आ- नाही, असल्यावर असल्यावरच टाकायचा.
अच्छा, आपल्याकडे असल्यावरच टाकायचं, नाहीतर असं फ्रेम मध्ये शोपीस मध्ये ठेवायचं.
असल्यावरच <laughs> प्रेम मध्ये ठेवायचा ते. हा, चला वहिनी, खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून आणि तिला बिलेटेड हॅपी बर्थडे बोला.
हो. हो, नक्की नक्की सांगू.
तिला आले असते तर विश केला असता आपण. चलो, इथं आहेत सर्व मेंबर्स इकडे या साईडला. तिथं नीताला जरा भेटतो थोड्या टायमानंतर. तर जरा हे बघा, हा जीन्सचा सेक्शन मधून अजून माल यायचे बरेचसे बाकी आहेत. ते आता तुम्हाला पंकज आणि भक्तीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहे. काही एक मिनिट, इकडे पण हाय, इथं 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 सर्व काय. लवकरच तुम्हाला जास्त लांब जायची गरज नाहीये. बामण डोंगरी या स्टेशनवरती तुम्हाला भेटेल.
स्टेशन पासून फक्त पाचशे मीटर वर.
फक्त पाचशे मीटर हो, नुसता धावत रेंगत पोहोचू शकतो का?
हा, फक्त मला कपडे पाहिजे, कपडे पाहिजे करता आले का, बोलले का पोहोचलो.
आणि मी पण टाकतो.
हो, स्लो सही आहे. आणि अच्छा, इकडे सगळे कपडे आहेत का?
आणि इकडे सगळे कपडे आहेत.
ठीक आहे, इकडे इकडे मार कॅमेरा जरा.
मस्त.
कॉंग्रॅच्युलेशन इथे लग्नाबद्दल.
Thank you. मला माहित होतं तुझं एअरपण असेल म्हणून तुला बोलवलं नाही.
एक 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 चापट देऊ रे मला.
नाही भांडण होती.
एक एक मला लग्न सांगितलं नाही पोरगी. हा?
अय, अय.
असू दे, काही गडबड.
त्याचं स्वप्न बघा, एक चापट मारून दे. माझ्या नवऱ्याने एक बुक्का मारला ना तुझ्या हरावा पेला खिली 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 खिली.
ही नाव नवऱ्याशी ओळख नंतर करून घेतो जरा, म्हणजे असं ओळख असं कसं ओळख पाहिजे ना अशी करून घेणार आहे
ताई, हा बोलतो जम म्हणून एक चापड मारून दे. माझ्या नवऱ्याने एक बुक्का मारला ना खिली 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 खिली.
तो नकोस तू मारतो बरोबर म्हणजे काहीतरी.
ना.
बघला ना मॅच नवरा भेटला तर आवाज
काय बोलणार, ऐसा आता घर घर की कहाणी आहे.
काय ती बघ, ती बघ, कॅमेरा कोण बोलत.
<laughs> मस्त आहे. सोना पण आता शिकलेली आहे आणि थोडे दिवसानंतर तू पण ब्लॉग चालू करणार आहेस ना? हे पण ते हे कोणी शिवला? खूप छान वाटतंय कलर. ओ, मम्मी तुझी डिझायनर आहे. बाप रे बाप, मम्मी पेंटिंग पण करते.
पेंटिंग पण कर.
सही आहे, सही आहे.
कलर आणि ज्वेलरी पण बनवते.
अरे वा, नाही खरंच नीता, खूप खरंच कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
ऐकल्यावर मला खूप आनंद वाटला.
चला, तुम्हाला माझ्या आहोंशी ओळख करून देते.
ओळख करून देते ना. हे ये इथं अक्षू,
मग बाकी अख्खा कपडा मॅचिंग आहे तुला काय रे? ड्रेसिंग एकदम मॅचिंग ना, black white black white black.
बरोबर आहे, मॅचिंग आहे.
ये इकडे. चला, ओळख करून देते. बोललो एकदा. हे इथे बेलपाडकर, या इकडे या. चला, काय बोलत हे तुमचे आहोत, हे आम्हाला तुम्ही ब्लॉग मध्ये पण तसेच बोलता, हे आमचे आहोत आणि आता बाकीचे आहो बोलतील.
हे आमचे आहो पंकज तांडेल.
ही चॅनलची सुरुवात तरी कुठली भाऊ? हिचा ब्लॉग तर आता समजा ट्रेंडिंगला जाईल, चॅनल चालू करेल, बोलेल नमस्कार, अं, चालू आहे असं असं जे इंट्रो दे, नंतर बोले आता आमचे आहो बोलतील. या काय तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा पण तुला माहित आहे तुझ्यापेक्षा जास्त भाऊ बोलतात ब्लॉग मध्ये.
असं कधीतरी होते, जेव्हा मला सुचला नाही ना, मग असं होतं का आमच्या आहो बोलतील.
ही गोष्ट खरी आहे का नाही?
मी त्यांना बोलले काय भाऊ, भाऊ भाऊ जर
ते पण प्रॉपर. थोडासा शिक तू. आवऱ्या वर्ष राहा, तू आवऱ्या वर्ष केलास का तुम्ही आमच्या सोबत राहून?
मी जास्त बोलतच नव्हतो ना, ह्यांचं पण नाही चॅनल होता म्हणून ते बस.
त्यातच ऑफ कॅमेरा बोलते रे. <laughs> असू द्या. आणि कॉंग्रॅच्युलेशन खूप खूप. लग्नात नाही बोलवलं तुला, बघून घेईन नंतर.
आणि हे गणेश दादा
हा गणेश, बरोबर.
आणि हे हरीश दादा, आम्ही दोघे फिरलो होतो एकत्र, खूप छान आहेत दादा.
अरे यार, तू घे ना असं यार, तू स्टँड लावून असा.
अरे अरे सर्वांची.
हा इकडे झाला, हा बघा त्यांचं.
चलो हो सिस्टर, bye.
Bye bye, thank you so much.
खूप परत एकदा तुला कॉंग्रॅच्युलेशन.
आमच्या आनंदात तुम्ही सहभागी झालात, thank you so much.
नक्कीच येऊ आता परत. अशी तर फेरी होईलच आपली आता इकडं, टेन्शन नाही. शॉपिंगला पण होईल ना, अशी मच्छीमारीला मी जात असतो ना इकडूनच.
जेव्हा जाशील तेव्हा मला पण मावरा घेऊन.
मग नक्कीच. चला चला, आज मेडिकल बंद का तुमचा? आज मेडिकल बंद म्हणजे आज चिरनेर गावात बिमारी <laughs> आहे ना?
नाही नाही आहेतच.
हा ठेवलेलं आहे. चलो चले, बाय. चलो. ए अरे बाबा,
माणूस कामाला बेकार ठेवला ना.
डेंजर आहे रेंजर, अख्खा तिला माहिती आहे दुकानाचा. चल जिटी, चलो बाय. फोन करतो तुला. चलो चलो,
कुठे चालला?
चाललो मी, निघालो, तुम्ही येता का?
निघाला. कृष्णाला भेटायला. आम्ही सावकाश.
चला भाऊ, बाय. प्रणय बाय. चलो चला वहिनी बाय, ताई बाय.
तू मम्मी पप्पा.
ए के नाही हो जाता हो. चलो mummy, bye
bye.
bye bye bye
आणि कडे कडेने जा.
bye. तुझी पार्टी बाकी आहे, लक्षात ठेव.
गणपती ना या दोन टाइम जेवून जा.
उपास सुटले होईन, गणपती नाही येणार गावाला तुझ्या इथे, नाही काय? भाजी गावाला कोण येईल?
गणपती नाही या दोन टाइम.
ए तू साई चिरनेर साई ना, मग तू पनवेल साई काय बोलते? कन्फ्युज झालो मी.
पनवेलच आहे, पनवेल मध्येच येतो.
साईगाव पनवेल मध्ये येतं, अभयारण्य.
पनवेलमध्ये आणि रावे रावे फक्त साईडला आहे, तो पेण मध्ये येतो.
हा का? सही आहे, सही आहे भाई. ये तो लेटेस्ट न्यूज आहे. एवढा वर्ष आम्ही गेलो आत्याची, तर आत्याने का सांगितलंच नाही आम्हाला साईला.
अरे पण आमच्या बाजूचं गाव, यांच्या.
बाजूला आमचं गाव, आम्ही उरणमध्ये येतो.
हा का? हे आपण गेलो त्या घरी चिटी साईला माहित आहे ना, तिथेच घर आहे का?
म्हणजे तू विचार कर ऐकशील तेव्हा
मॅक,
हा
हे तर नाही घर.
त्याला असं वाटलं येते का नाही येते जा बाबा, तुझ्याशी न बोलत जाऊ आता.
मॅ तुम्हाला काहीतरी बोलत होता साई साई साई, पण तेव्हा माझ्या पण लक्षात नाही आलं का योच गाव त्यांचा साई.
हा
मलाच नव्हतं माहिती.
नंतर लक्षात झाला काय? तू गावात आहे का प्रॉपर मंदिराची ते?
नाही, आपली नदी टाकलीस नदी
हा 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 तिकडून. ठीक आहे ठीक आहे, चालेल, नक्की भेटू.
याला माहित
मग तो ते गावांचाच आहे ना, बाजूच्या गावचा, त्या त्याच्या मम्मीचा गाव, मामाचा गाव तो साई.
लहानपणापासून तयार होतो.
मला काय माहित नाही, ते सगळं डिटेल त्याला माहिती.
बरोबर आहे. तो लहानपणाचा मोठा झाले तिथं तू काल गेले.
त्यांच्या घरानंच, त्यांच्या घरानंच.
मला चिमटा घ्यायला खूप आवडतो.
खरं तर मला काय होत नाही, पण तुझ्या रिएक्शन मुळे. हा हा नको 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 नको.
चिमटा घेता वेळेला काहीच नाही होत.
आमची पण जिम आहे. चलो हे चल भाई, मिलते आराम से.
चल चलो बाय बाय,
चलो कॅमेरा चालू आहे ना म्हणून. चल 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 चल
चलो बाय बाय, भेटूया परत.
बाय बाय अक्षू, चल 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 चल.
काही नाही कंटेंट नसलं ना असं व्हिडिओ वाढवतो काय ना काय.
हा
हा चल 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 चल.
ही ही व्हिडिओ वाढवायची आहे ना तुमची पद्धत माहिती आहे मला.
एक खेल हम खेल चुके बोल.
हा, हे बहुत पुराने खेळ आहे.
एक खेळ हम दो बार चिंबुरी डाल के वापस निकाले.
हा, हमारे पास बहुत है.
कंटेंट है कंटेंट.
तर काय जे बघा एवढा मोठा खेकडा सापडलेला आहे.
परत शिकला.
हे काय असं करून इथं इथं अजून एक चिमोरी आहे, इथं अजून एक.
आता
एकच चिमोरी चार पाच जण पकडते, तर आम्हाला देईल कसा चिमोऱ्या?
काही न न माहिती असताना डायरेक्ट हात टाकतो.
ए, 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 थांब, थांब, थांब.
नाही पण रिअल आहे तो, मी बघितलाय ना डोळ्यासमोर,
तुझे भाऊजी नाही सर,
मी का विचारू?
डोळ्यासमोर बघितलाय.
मी मी कोणला का विचारू?
भाऊजी नाही सर, मग समजेल तुला.
मी कोणला का विचारू?
आम्ही एकच
नाही नाही
मी कोणला का विचारू?
पकडतो, टोपल्याचे टोपले पकडतो सर.
ही खरी गोष्ट आहे, डोळ्यासमोर बघितलेलं आहे मी.
नाही यार, मला पण माहिती आहे.
मग
याला आगी
भले भले मला अजून दिली नाही, पण मला माहिती आहे.
यो पण होता सोबत,
मग यो सोबत असेल तुला जास्त चिंबोरे भेटले असतील.
मला भेटला नाही पण होतो मी सोबत.
नाही भेटले.
पण मग ती बाजूला आहे. इकडे इकडे काय लागणार आहे?
दोन्ही साईडला दोन पनवती कशा काय भेटतील?
पंकज भाऊ बी हे पाणी गेले आवरावर तरी काही नाही.
ज्यावेळेस गेलतो तेव्हा बंद केलं, भेटलं नव्हतं ना.
हा बाकी टायमाला आवरा भारी, आवरी भारी मच्छी भेटते ना.
हा तेव्हा तेव्हा चल चल बाय बाय, चल चल प्रणय बाय, चलो मम्मी बाय बाय, चला ताई बाय, चलो प्रणय दादा बाय, चला चला वहिनी परत एकदा तीनदा झाला बाय.
ए, आम्हाला शूटला बरं होईल.
कट करा तुम्ही.
हा चला मंडळी, ओपनिंगला गेलो आणि गेल्याच्या नंतर तिथे खूप मजा केली, जी तुम्ही बघितला आणि नसल बघितला तर परत जाऊन बघा, कारण की तिकडे एवढे ब्लॉगर होतोय आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये भाई नीता पाटील म्हणजे तेवढा एवढा ट्रेंडिंगला आहे ना भाई, त्यांच्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा. आणि आपण आलो आता ताईकडे.
हे बघा, ही ताईला ओळखत असाल तुम्ही नेहमी. सध्या अं, तुम्हाला बरेच दिवस दिसले असेल नीता आणि भक्तीच्या ब्लॉगमध्ये, अं, कारण की बरीचशी शॉपिंग वगैरे सर्व आपल्या प्रांसलमधूनच केलेला होता. सो आपण पण सुद्धा आलो आहे प्रांसलमध्ये, कारण की आहे उद्या आपल्या गाण्याचा शूट गाण्याचा शूट आहे. सो त्याच्यासाठी आपण ताईकडे ब्लाऊज आणि साडी वगैरे घेण्यासाठी ते नेहमी येतच असं ताईकडे, ताईला परेशान करायला. आणि नेहमी कसं येतो माहिती आहे का? लेटच, रात्रीच येतो. <laughs> आणि ताईला पण आता निघायचं आहे, भक्ती पंकजकडे जायचं आहे ना तुम्हाला पण दादा आल्याच्या नंतर. पण त्याच्या पहिले ना, मी जेव्हा पण येतो ना, मला एकच असतं की किती भरलेला असतो माल, किती भरलेला असतो भाई, एवढा स्टॉक आणायचा तरी. ताई, केवढं जमतं कसं एवढा रोजची, म्हणजे जेव्हा पण आली ऑर्डर बल्कमध्ये बनवायला होतं ना मॅनेज? आणि अं, लवकरच अं, आपला व्लॉग येईल, पण त्याच्या पहिला ताईंनी तुम्हाला माहितीच झालेला असेल, मोस्टली लोकांना माहिती आहे की प्रांसलचा सेकंड ब्रांच ठाण्यामध्ये माजीवाड्याला आहे ना ताई? हाय स्ट्रीट, कुठला मॉल मॉलचा? हाय स्ट्रीट मॉलमध्ये आहे. आणि लिंक दिलेली असेल, खाली जाऊन बघा. कॉन्टॅक्ट नंबर पण दिलाय दोन्ही शॉपचा न. ताईचा पर्सनल नंबर नाही, दोन्ही शॉपचाच नंबर. तुम्ही बिंदास कॉल करा, काय हैराण आणायचा, काय विचारायचं विचारू शकता. आणि सर्वात पहिले तुम्हाला इथं दाखवतो मी. मी जेव्हा पण नेहमी येतो ना, मला हा सेक्शन खूप आवडतो. हे तर रेग्युलर मला दिसत असतात कलर, पण हा कलर खूप आवडतो. म्हणजे हे असे
ह्याच्यात अजून क्रीम कलर ऍड करायला पाहिजे.
पर्ल पर्ल कलर असतो ना तो पर्लचा, हा त्याच्यामध्ये भाई भारीच. आणि थोडे दिवसामध्ये हे बघा, हे ये जे ये इंसान लोग दिख रहे हैं ना तुमको औरतों के साथ, वो भी तुमको दिखेगा नक्कीच ना. आता थोडे दिवसात होऊन जाईल, काय महिन्यानंतर जे पण काय असं तयारी असेल.
दहा पंधरा दिवसात.
दहा पंधरा दिवसात भाई, दहा पंधरा दिवसात म्हणजे आपण येणारच येणारच आणि ट्राय करून बघणार भाई लय.
हा, जाम लवकर.
हे बघ, तो जेव्हा मी बघितलेत, पंकज वगैरे पण वेअर केलेला, जाम भारी वाटत होता त्यांच्यावरती, नाही का? मस्त वाटत होता खूप एकदम, बघितलेला मी. आणि येणार.
तुम्ही दोघे पण या. सो तुम्हाला गाऊन किंवा लेहंगा करूया आणि
हा, करूया, त्याच्यावरती शूट करूया आपण. आणि ताई, तुला सांगितलं रीलच्या बद्दल, ते लक्षात घ्या का.
हा हा नक्की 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 नक्की.
हा, त्या चला आणि हे सर्व बघा आणि बाकीचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. तुला कटाला आले का?
बाई नाही, कटाळा नाही मला, अं, हे शॉक झाले ताईने.
ते कधी लग्न करतेस?
आ, नाही, तो का- तो मला मला पाहिजे तो असा, पण तो क्रीम कलर पाहिजे आणि दाखवते.
<laughs> हा, अच्छा.
ताईने एवढी इन्व्हेस्टमेंट केली, बाबा बाबा, शॉक लागले मला ऐकून.
काही पैसे ऐकून ना, किती पैसे केलेले ऐकून ना, ऐकून असं <laughs> खाऊ.
वन सी आर गेले आणि जेव्हापर्यंत रिस्टॉक असतातच आणि भाई वन सी आर.
डेंजर काम आहे. एवढा इन्व्हेस्टमेंट करणं खूप मोठी गोष्ट आहे. तरी सर्व आहेच. तर चलो चला. आणि हे सर्व ताईचे इथं, हे ताईचे मॅनेजमेंट करणारी टीम. तर एक मास्टर नाही जो फक्त, तो मास्टर एवढा भारी आहे ना भाई, मी हिचा फक्त फोटो दाखवलेला होता, त्यांनी बरोबर ब्लाऊजचा माप दिला.
त्यांनी माप हा एकदम परफेक्ट सांगितलेला.
भाई, त्याला सॅल्यूट आहे.
दिलेला ब्लाऊज.
उसका नाम क्या हो? त्याचा मेहताब भाई.
मेहता.
मी नेहमी तो आला ना, त्याला असंच बोलतो, भाई फोटो वाला ब्लाऊज, तो लगेच ओळखता. हा, आणि ते चालू होता एम्ब्रॉयडिंगचा काम ना.
प्रॉपर मास्टर सगळे ट्रेन आहेत, परफेक्ट देतील.
सर्व आहेत ना? परफेक्ट. आणि काही ऑर्डर असे आलेत, मला समजलं की ते ब्राईड आहेत ना, घरीच आलेत, ते आले पण नाही इथे घ्यायला ना, बुक करणार, फक्त फोटो दाखवता नाही इकडूनच मेजरमेंट.
फिटिंग परफेक्ट देतील.
सही है, सैल्यूट है. चलो ताई, आम्ही निकलतो अभी, बाय बाय.